नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरतीचा पेपर झाला की सर्वात अगोदर विश्लेषण आपण आपल्या चॅनलवर दाखवत असतो. त्याचप्रमाणे आता झालेला S R P F group अठरा नागपूर काटोलचा जो पेपर झाला आहे त्याचं विश्लेषण आपण पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जी केचे प्रश्न कव्हर करणार आहोत. यानंतरच्या व्हिडिओमध्ये मराठी ग्रामर तसेच गणित बुद्धिमत्ता देखील कव्हर करणार आहोत. यामध्ये तुम्हाला जी केचे जे प्रश्न विचारले होते ते देखील आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता, सर्वात पहिला तुम्हाला महत्त्वाचा जी केचा प्रश्न विचारला होता, महाराष्ट्राचे सध्याचे राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत विचारलं होतं मित्रांनो. तर सध्याचे राज्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? यू पी एस मदान. तर युरिंदर पाल सिंग म्हणजेच U P S Madan, option क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर होतं. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक बावन्न, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारला आहे, एकदम सोपा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय महिला दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर सर्वांना माहिती असेल आठ मार्च रोजी साजरा केला जातो. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्रेपन्न. आपण या अगोदर देखील सांगितलं की महत्त्वाचा टॉपिक आहे पॅरिस. तुम्हाला पॅरिस ऑलिम्पिक जो झालेला आहे ते संपूर्ण कव्हर करायचं आहे. तर प्रश्न विचारला आहे, ऑलिम्पिक दोन हजार चोवीसचे आयोजन कोण करत आहे? तर आयोजन कोण करत आहे? Paris, France. तर एक किती स्पर्धा आहे ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचे. यामध्ये मनू भाकरला पहिलं पदक मिळालं हे तुम्हाला लक्षात ठेवायचे. संपूर्ण जेवढे काही पदक मिळाले, एकूण तीन पदक आतापर्यंत भारताला मिळाले आहेत ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक चौपन्न, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, पंधराव्या कृषी नेतृत्व पुरस्कार समितीने नुकताच दिला जाणारा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार म्हणजे बेस्ट ॲग्रिकल्चर स्टेट अवॉर्ड दोन हजार चोवीस कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर हा जो पुरस्कार मिळाला मित्रांनो महाराष्ट्र राज्याला मिळाला आहे. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पंचावन्न, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, क्षेत्रफळानुसार भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहेत? तर क्षेत्रफळानुसार विचारले तर राजस्थान सर्वात मोठे राज्य आहे. त्यानंतर महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक लागतो, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक छप्पन, ज्यामध्ये काय विचारले तुम्हाला, टेलिफोनचा शोधकर्ता कोण आहे? तर टेलिफोनचा शोधकर्ता कोण आहे मित्रांनो? Alexander Graham Bell. Option क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्तावन्न, रणथंबोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर यामध्ये तुम्हाला गोवा, गुजरात, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश ऑप्शन दिले. तर मित्रांनो हा जो प्रकल्प आहे राजस्थान राज्यात आहे. तर याचं कन्फर्म उत्तर नाही मित्रांनो, यामध्ये कोणताही ऑप्शन दिसत नाही आहे. तर हा प्रश्न हा मे बी कॅन्सल होण्याची शक्यता आहे. तर तुम्हाला याचं काही उत्तर मा-, वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, ज्यामध्ये तुमचं सत्याचे प्रयोग अथवा आत्मकथा the story of experiment with truth हे पुस्तक कोणी लिहिले? तर हे कोणाची आत्मकथा आहे मित्रांनो? महात्मा गांधीचे आहे. तर महात्मा गांधी यांनी लिहिले. ऑप्शन क्रमांक सी महात्मा गांधी हे तुमचं योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणसाठ, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, पृथ्वीच्या वातावरणातील सर्वात जास्त टक्केवारी कोणत्या वायूची आहे? तर पृथ्वीच्या वातावरणात सर्वात जास्त टक्केवारी नायट्रोजनची असते, सेवन्टी एट पर्सेंट असते मित्रांनो. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक साठ, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, शरीरात कॅल्शियम शोषण्यासाठी कोणते जीवनसत्व आवश्यक असतात? तर सर्वांना माहिती असेल व्हिटॅमिन डी कॅल्शियमसाठी महत्त्वाचा व्हिटॅमिन आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक सी व्हिटॅमिन डी तुमचं हे करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे एकसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतीय संख्याशास्त्राचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर संख्याशास्त्राचे जनक विचारलं आहे, तर प्रशांत चंद्र महालनोबिस यांना ओळखले जाते. तर ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर क्रमांक बासष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, सूर्यमालेतील कोणता ग्रह मॉर्निंग स्टार म्हणून ओळखला जातो? तर मॉर्निंग स्टार संध्याकाळी एक ग्रह असतो तो ओळखला जातो म्हणून शुक्राला ओळखला जातो. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्रेसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, कोणते भारतीय शहर गुलाबी शहर पिंक सिटी म्हणून ओळखले जाते? तर जयपूरला पिंक सिटी देखील आणि भारताचे पॅरिस देखील म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, अश्विनी पोन्नप्पा ज्याने नुकतीच निरू निवृत्ती जाहीर केली आहे, तर हे कोणत्या खेळाशी संबंधित विचारलं होतं? तर अश्विनी पोन्नप्पा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बॅडमिंटन. ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे भीमा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर आपण व्हिडिओच्या शेवटी महत्त्वाचे टॉपिक देखील सांगणार आहोत, ज्यावर तुम्हाला रिपीटेड क्वेश्चन विचारले जात आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ पहा आणि लाईक करायला विसरू नका. तर भीमा नदीची तुम्हाला काय, भीमा ही कोणत्या नदीची उपनदी विचारलं आहे, तर ही कोणत्या नदीची उपनदी आहे? कृष्णा नदीची. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर पाहू शकता खालीलपैकी कोणता रंग इंद्रधनुष्यात नसतो? तर इंद्रधनुष्यात कोणता रंग नसतो? निळा असतो, पिवळा, हिरवा, गुलाबी हा नसतो. तर ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सदुसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, खालीलपैकी कोणते अक्षय ऊर्जा स्रोताचे उदाहरण आहे? तर अक्षय ऊर्जा स्रोताचे सौर ऊर्जा आहे. ऑप्शन क्रमांक सी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक अडुसष्ट, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, स्वातंत्र्य संग्रामाच्या काळात हरिजन वर्तमानपत्राचे संस्थापक कोण होते? तर हरिजनचे वर्तमानपत्राचे संस्थापक होते महात्मा गांधी. ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक एकोणसत्तर, ज्यामध्ये काय विचारलं आहे, खालीलपैकी कोणते डेटा स्टोरेज डिव्हाइस नाही? तर हार्ड डिस्कमध्ये डेटा स्टोअर केला जातो, पेनड्राईव्ह देखील केला जातो, एस डी कार्डमध्ये येतो, मोडेम हे नेटवर्किंगसाठी वापरलं जातं. तर ऑप्शन क्रमांक डी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक सत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलेलं आहे, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वतींनी केली होती. तर ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे तुम्हाला लोहाचे रासायनिक नाव. रासायनिक नावावर तुम्हाला एक प्रश्न विचारला जात आहे. तर तुम्हाला इथं काय विचारलं, लोहाचे विचारलं होतं, त्याच्या योग्य उत्तर काय आहे, एफ ई, एफ ई म्हणजे आयर्न, त्याला एफ ई फ्रेम. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. तुम्हाला यावेळेस सोन्याचं देखील विचारलं होतं, ते देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला मणिपूर राज्याची राजधानी विचारली होती मित्रांनो, तर मणिपूरची राजधानी काय, इम्फाळ. ऑप्शन क्रमांक बी तुमचं करेक्ट उत्तर आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, भारतीय क्रीडा प्राधिकरणाचे म्हणजे स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाचे मुख्यालय कुठे विचारलं होतं, त्याचं हेडक्वार्टर कुठे विचारलं होतं, तर ह्याचं हेडक्वार्टर आहे मित्रांनो नवी दिल्लीला आहे. तर ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, एलोरा लेणी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर एलोरा लेणी कुठे आहे मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर. ऑप्शन क्रमांक ए छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे. त्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून देखील घोषित करण्यात आलं आहे. तर ऑप्शन क्रमांक ए तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. त्यानंतर शेवटचा जी केचा प्रश्न आहे, ज्यामध्ये तुम्हाला काय विचारलं आहे, महाराष्ट्राचे पोलिसांचे ब्रीद वाक्य काय आहे? तर मित्रांनो महाराष्ट्राचे पोलीस वाक्यांचे ब्रीद वाक्य काय आहे? सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ऑप्शन क्रमांक हे तुमचं करेक्ट उत्तर असणार आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण जी केचे प्रश्न पाहिले. आता महत्त्वाचे टॉपिक तुम्हाला कोणकोणते कव्हर करायचे मित्रांनो, एक मात्र पॅरिस ऑलिम्पिक करायचे आहेत, नदी त्यांच्या उपनद्या हे तुम्हाला महत्त्वाचे टॉपिक करायचे आहेत, जिल्हा त्या जिल्ह्याला कोणकोणत्या राज्याची सीमा लागते हे तुम्हाला महत्त्वाचे तीन चार टॉपिक आहेत मित्रांनो. कंपल्सरी तुम्हाला एक ते दोन प्रश्न विचारले जात आहेत, तर हे महत्त्वाचे टॉपिक तुम्हाला कव्हर करायचे आहेत. चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉन ऑल करा, ज्यामुळे पोलीस भरती संदर्भात महत्त्वाचे अपडेट सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील आणि सर्व पेपरचं विश्लेषण सर्वात अगोदर तुम्हाला मिळत राहतील. टेलिग्रामला देखील जॉईन करा, त्यामुळे तुम्हाला सर्व पेपरचं पेपरचे पी डी एफ मिळत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.